मुक्काम टाकरखेडा, जिल्हा जळगाव. माननीय परीक्षकांना विनंती करतो की त्यांनी आज्ञा द्यावी.
रचना सांगितल्या नाही आपण.
माझं नाव पाटील नवनीत नगराज, मुक्काम पोस्ट टाकरखेडा, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. पहिली रचना भ्रूणहत्यापर मायबाप नका करू गर्भपात. नंतर अभंग गायन करणार तो तुकाराम महाराजांचा धन मिळवणी कोटी सवे न एरे लंगोटी. धन मिळवणी कोटी सवे न एरे लंगोटी.
सवे नैरे लंगोटी. परीक्षकांना विनंती, आपण चालू करायला परवानगी द्यायची का? आपण सुरू करायचं. पहिलं स्त्री भ्रूण हत्येवरचा अभंग म्हणायचा.
माय बाप नका करू गर्भपात, माय बाप नका करू गर्भपात,
माय बाप नका करू गर्भपात, माय बाप नका करू गर्भपात,
माय बाप नका करू गर्भपात, माय बाप नका करू गर्भपात,
माय बाप नका करू गर्भपात, माय बाप नका करू गर्भपात.
गर्भपात केल्यावर, केल्यावर होईल मोठे पाप. बिना बायकोच्या, बिना बायकोच्या पुत्र येईल घरात. मायबा नका करू
गर्भपात, मायबा नका करू गर्भपात.
झाशीची राणी लक्ष्मीबाई, झाशीची राणी लक्ष्मीबाई होऊन गेली एक नार, होऊन गेली एक नार. ढाल छातीसी पुत्र पाठीसी कमरेला तलवार.
मायबा नका करू गर्भपात, मायबा नका करू गर्भपात.
महाराष्ट्र राज्यात, महाराष्ट्र राज्यात खानदेश कन्या, महाराष्ट्र राज्यात खानदेश कन्या होऊन गेली एक नार, होऊन गेली एक नार. राष्ट्रपती पदावर, राष्ट्रपती पदावर गेली, होऊन गेली कमाल.
मायबा नका करू गर्भपात, मायबा नका करू गर्भपात.
सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले होऊन गेली एक नार, होऊन गेली एक नार. शिक्षणाची गंगा, शिक्षणाची गंगा आणली आपुल्या दारात.
मायबा नका करू गर्भपात, माय बाप नका करू गर्भपात.
विनवे ते हरिहर भजनी मंडळ जोडून तुम्हा हात. विनवे ते हरिहर भजनी मंडळ जोडून तुम्हा माय बाप नका करू गर्भपात. माय बाप
नका करू गर्भपात.
हे गर्भपात केल्यावर होईल मोठे पाप. गर्भपात केल्यावर होईल मोठे पाप. बिना बायकोचा पुत्र येईल तुमच्या घरात. माय बाप
नका करू गर्भपात. माय बाप नका करू गर्भपात.
धन मिळवुनी कोटी, धन मिळवुनी कोटी,
धन
मिळवुनी कोटी, धन मिळवुनी कोटी,
धन मिळवुनी कोटी, धन मिळवुनी कोटी,
सवेला रे लंगोटी, सवेला रे लंगोटी, पाने काशील भूदंड, पाने काशील भूदंड,
पान
अंती जासील सुकल्या तोंड, अंती जासील सुकल्या तोंड, पाने काशील भूदंड, पाने काशील भूदंड.
पान
पलंग न्याहाल्या सुमती, पलंग न्याहाल्या सुमती, शेवटी गोवऱ्या संगती. तुका म्हणे राम, तुका म्हणे राम, एक विसरता श्रम. पाने काशील भूदंड, पाने काशील भूदंड,
तुका मन राम आ आ आ
पाने काशील भूदंड, भूदंड.
तुम्हाला वेळ लागलेला आहे 10 मिनिटं 56 सेकंद. अमळनेरची मंडळी, मी जळगावला तुमचा परफॉर्मन्स मी स्वतः पाहिला होता, तुमचं सादरीकरण. काय झालं पुण्यात आल्यावर टेन्शन आलं का थोडं? जो रंग जळगावला चढला तो का बरं इथं चढला नाही? टेन्शन आलं ना? मग जळगावला तुम्ही अख्खं सभागृह डोक्यावर घेतलं होतं का? आपल्या भागात असल्यामुळं थोडा फरक, पुण्यात आल्यामुळं थोडा फरक पडला का? दडपण आलं? पहिल्यांदाच आले पुण्यात?
पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या स्टेजवर आलात?
पहिलाच प्रसंग आहे बा.
बरं बरं, ठीक आहे. परीक्षकांना काय तुम्हाला अजून? धन्यवाद. आजची आपली स्पर्धा आजच्या पुरती या ठिकाणी थांबलेली आहे. उद्या आपल्या कार्यक्रम पत्रिकेप्रमाणे सगळं होईल. तुला काय सूचना करायच्या असतील तर कर.